नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी malaidarkulfi बनवली आहे. ही kulfi बनवत असताना मी इथे कोणतीही मिल्क पावडर, खवा, मावा किंवा कॉर्नफ्लॉवर पिठाचा वापर केला नाही. फक्त दुधापासून ही kulfi बनवली आहे, तरीसुद्धा अगदी मलाईदार झाली आहे. तर इतकी ही malaidarkulfi मी इथे कशी बनवली हे जर पाहायचं असेल तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. आणि आत्ताच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी हा एक पॅन घेतला आहे, पसरट असा पॅन घ्यायचा आहे. जाड आपल्याला ज्या पॅनचा किंवा ज्या कढईचा तळ जाड असेल ना असा आपल्याला पॅन घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे. त्यामुळे जर आपण पॅनमध्ये दूध ओतलं तर ते करपणार नाही, यासाठीच आपल्याला थोडं पाणी ओतायचं आहे. त्यानंतर मी इथे 1 लिटर दूध ओतलं आहे. इथे मी गॅसची आच ही मध्यम ठेवली आहे. मध्यम आचेवर आपल्याला दूध सतत ढवळत राहायचं आहे. मोठी आच केली तरी देखील चालेल, परंतु सतत आपल्याला इथे चमच्याने अशा प्रकारे ढवळायचं आहे, नाहीतर मग दूध खाली लागण्याची शक्यता असते आणि करपू शकतं. आणि पसरट भांडं आपल्याला यासाठी घ्यायचं आहे कारण पसरट भांड्यामध्ये आपल्याला दूध आटवायला जास्त सोपं जाईल, कारण हे दूध आपल्याला निम्मं करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे तेव्हाच ते घट्टसरपणा या दुधामध्ये येईल. वरती पॅनपर्यंत दिसते, हे आटवून आपल्याला याच्या अर्ध करायचं आहे. आणि बाजूला कडेला लागलेली मलाई आहे ही सतत आपल्याला चमच्याने अशा प्रकारे काढायची आहे आणि या दुधामध्ये मिक्स करायची आहे. त्यामुळे आपली ही kulfi आहे ती अगदी मलाईदार होणार आहे. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी नॉर्मल टेम्परेचर म्हणजे आपल्या रूमच्या टेम्परेचरमधलं जे दूध आहे त्यामध्ये मी 2.5 चमचे कस्टर्ड पावडर घेतली आहे. व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतली आहे. ती आपल्याला या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या पावडरची कुठेही गुठळ्या राहता कामा नये. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला आता या दुधामध्ये ही पावडर मिक्स केलेलं दूध आहे ते ओतून पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या दुधाला पाहू शकता आता किती दाटसरपणा आला आहे. आता हे थोडं अजून आटल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची आहे. अर्धी वाटी म्हणजे मी इथे ज्या चमच्याने आपण कस्टर्ड पावडर मोजून घेतली त्या चमच्याने मी इथे 8 चमचे साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण इथे 8 चमचे अगदी बरोबर प्रमाण आहे.
आणि अशा प्रकारे आपल्याला सतत ढवळायचं आहे. आता इथे पाहू शकता छान दाटसरपणा आला आहे दुधाला. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेलची पावडर देखील ॲड करू शकता. आता आपलं इथे आईस्क्रीमसाठीचं कुल्फीसाठीचं दूध इथे तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि हे दूध थंड करायला ठेवूया. आता इथे पाहू शकता थंड झाल्यानंतर इथे किती दाटसरपणा आला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ टाकूया, कारण गोडाच्या पदार्थामध्ये किंचित थोडंसं मीठ टाकलं ना की अजून त्या पदार्थाला दुप्पटीने चव येते. आता हे मीठ या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दुधामध्ये म्हणजेच या कुल्फीच्या रबडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे बघा हे कुल्फीचे साचे आहेत, कुल्फीचं भांडं आहे, त्यामध्ये आपण हे मिश्रण ओतणार आहोत आणि वरून आपल्याला असं घट्ट झाकण लावायचं आहे. तुम्ही यावर बटर पेपर लावून त्यानंतर सुद्धा झाकण लावू शकता, म्हणजे आतमध्ये अजिबात बर्फ तयार होणार नाही. आता हे थोडं राहिलेलं आहे कुल्फीचं मिश्रण. इथे मी छोटासा मटका घेतला आहे, त्यामध्ये आपण ओतूया आणि वरून झाकण लावूया. त्यानंतर आपल्याला हे रात्रभर फ्रीझरमध्ये ice-cream बनण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कमीत कमी 12 तास तरी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित ice-cream इथे तयार होईल. अशा प्रकारे मी हा एक डब्बा घेतला आहे, त्या डब्यामध्ये मी हे आईस्क्रीमचे कोन आहेत ते मी अशा प्रकारे उभे करून ठेवणार आहे. इथे माझ्याकडे 5 आहेत, 5 उभे करून ठेवते आणि त्यानंतर मी हे फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी इथे दाखवते. अशा प्रकारे झाकण काढायचं.
त्यानंतर आपल्याला यामध्ये ice-creamची स्टिक आहे ती मधोमध घालायची आहे आणि दोन हाताने आपल्याला तळव्याने अशा प्रकारे या ice-creamच्या भांड्याला थोडं गरम करायचं आहे, म्हणजे ice-cream सहजरित्या ही जी kulfi आहे ती अगदी सहज बाहेर येईल. इथे पाहू शकता kulfi बघा, अगदी दाणेदार मलाईदार, इथे अगदी malaidarkulfi आपली तयार झाली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे kulfi बनवून पहा. अगदी आपल्याला कुल्फीवाल्याच्या गाडीवरती ज्या प्रकारे kulfi मिळते ना, अगदी त्यापेक्षाही भन्नाट चवीची ती kulfi आपली बनवून तयार झाली आहे. आणि ही kulfi फक्त मी दुधापासून बनवली आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर किंवा मिल्क पावडर काहीही न टाकता देखील ही आपली kulfi इथे मलाईदार तयार झाली आहे. तर वरून तुम्ही अशा प्रकारे पिस्त्याचा चुरा गार्निशिंगसाठी टाकू शकता. ही kulfi दिसायला अजून भारी दिसते. मी आशा करते तुम्हाला माझी आजची recipe नक्कीच आवडली असेल आणि जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.